Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
गेल्या 10 वर्षात भाजपचे लोकप्रिय खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी संपूर्ण मतदारसंघात विकासाची गंगा आणली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळात डॉक्टर भामरे यांचं स्थान महत्त्वपूर्ण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींकडे डॉक्टर भामरे यांनी पाठपुरावा करून धुळे लोकसभा मतदारसंघात अनेक विकासाभिमुख कामं केली आहेत. त्यातील काही कामं अंतिम टप्प्यात आहेत. डॉक्टर भामरे यांच्या कामाची पद्धत आणि मतदारसंघात असलेली लोकप्रियता यामुळेच भाजपच्या उमेदवार यादीत डॉक्टर भामरे दुसऱ्या स्थानी आहेत. मतदारसंघाच्या संपूर्ण विकासासाठी त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवायचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी फिर एक बार सुभाष बाबा असा निश्चय करून त्यांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी करायचे, असं प्रतिपादन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केलं. धुळे येथील रिद्धी सिद्धी लॉन्स इथं रविवारी झालेल्या भाजपा पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्त्यांच्या मेळाव्याप्रसंगी मंत्री महाजन बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मंत्री जयकुमाररावल, माजी आमदार कदम बांडे, धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, राजेंद्र आंपालकर, प्राध्यापक निलेश कचवे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री गिरीश महाजन म्हणाले की डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपल्या 10 वर्षांच्या कार्यकाळात अनेक मोठमोठी विकास कामं केली आहेत. मतदारसंघातील जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा महत्त्वपूर्ण पाणी प्रश्न त्यांनी सोडवला आहे. मालेगाव बागलाण या तालुक्यात देखील त्यांनी विकासाची गंगा पोहोचवली आहे. त्यांच्या कामावर केंद्राच्या प्रमुखांना विश्वास आहे. म्हणूनच भाजपच्या पहिल्या यादीत दुसऱ्या स्थानावर डॉक्टर भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. यामुळे आपण देखील बलाढ्य मतांनी डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवायचा निर्धार करूयात, असा नारा याप्रसंगी मंत्री गिरीश महाजन यांनी दिला.
त्यावेळेला धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळालेलं आहे आणि पहिल्यांदा 1,30,000, दुसऱ्यांदा 2,30,000 आणि आता सगळ्यांनी संकल्प केला आहे की 3.5 लाख पार, म्हणजे पुन्हा 1 लाखाची भर, 1.25 लाखाची भर या मतामध्ये ठिकाणी टाकायची आहे आणि बाबांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये या ठिकाणी मोठं मताधिक्य घेऊन आम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. हा संकल्प सर्व मतदारांनी या ठिकाणी केलेला आहे. वातावरण अतिशय अनुकूल आहे. मोदीजीबद्दल विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं, कमळाचंच बटन दाबायचं, हा संकल्प सर्व मतदारांनी केलेला, विशेष करून तरुणांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता यावेळेला 3.5 लाखाचा आकडा हा काही पार पार करणं हा काही फार कठीण होणार नाही आणि म्हणून मोठ्या मताधिक्याने पुन्हा बाबांना लोकसभेमध्ये आम्ही पाठवणार आहोत.
या मेळाव्याला हजारोंच्या संख्येनं भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसंच धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिक, मतदार उपस्थित होते. News bureau, KASMADE update, Dhule.